खाऊच्या
पार्लरला जाऊन आले मी आज. आयब्रो केलेत आणि मग ते काळे दिसायले मग.
मान.
Hi guys, hi guys.
Hi hello.
<laughs> आज हाय गाईज बंद झालं बरं का. इथं तर बॉल खेळणं चालू आहे. पुढे हानू हानू मम्मी बसली तिकडं. आजी काय करायली की मिरच्या कापायली. चिकन आणलंय. आता मला तर जायचंय नाईटला.
खरंच आणलंय का?
आणलं रे हं.
कुठे दिसत नाही की.
मम्मी दाखव गं कुठे चिकन.
दाखव उघडून. आणि त्याला कळतं.
आज आम्ही आमंत्रण दिलं त्यांनी आम्हाला, ह्यांनी आम्हाला नाही का जत्रेचं आमंत्रण दिलंय. हो.
आता जत्रेला
आता जत्रा जवळ यायली तसं मग आम्ही कॅमेरामॅनला जरा चिकन मटन खाऊ घालता त्यांच्या गावाला जायचं आम्हाला होय. हा?
उठणं करून
गावाकडे चला, आम्ही तुम्हाला चालतो.
हा ना?
मटणच असतंय पण त्यांच्या
हो.
मटण असतंय, पोळ्या असते.
हा.
अहो आमचा देव तिखटाच आहे, आम्ही गोडाच नाही. आमचा देव गोडाच आहे. हा कशाला?
गेले होते मी पार्लरला, आले एक 15 मिनिटं
गावात
आमचा देव गोडाच आहे, आम्ही तिखटाच आहे.
झाले.
आम्हाला ना आमच्या बापाला मटणाशिवाय जमत नाही.
आमच्या गावाला
हो.
जत्रा दिवशी मटण खाते.
पोळ्या करत नाही ते. निवदालाच पाव किलो.
अहो फक्त निवदाला पाव डाळ घालतात ती, तेवढंच, बाकी काय नाही.
कुठं ते कुठे?
हा?
छान केलं त्यावेळेस मी ब्रॉड नाही ठेवले एकदम, पातळच केले ते एकदम.
कुठं एवढ्या पोळ्या बनवतात? आमच्या घरचं बोल. बाबो लगेच मान लागली.
जायचंय मला नाईटला. मम्मी आता कधी स्वयंपाक बनवते की स्वयंपाक बनवायची बसली मम्मी. आतापर्यंत झोपली होती मम्मी जरा.
आमच्या घरामध्ये एवढं पोळ्या कोण नाही खात.
या पिल्याला आणून सोडले भयानं सकाळीच. ही शंभड्या पोराला ह्या हो का हो का हो का हो का हो का कुठे गेले ही पोरगं?
पोळ्या केल्या तरी
हो हो का हो का हो का ह्या शंभड्या पोराला सकाळी आणून दिलं.
हा?
हाय गाईज म्हणून काय करता?
शाळा
चडी तर घाला की.
हाय गाईज म्हणून.
पानं खातच नाही.
नको रे, लेकराला दाखवू नको रे.
चडी तर घालायचं नाही.
लेकरानं आमची चडी घातली नाही बरं का. झाक रे सोन्या, झाक झाक रे सोन्या, झाक झाक रे सोन्या, असं झाक झाक रे झाक झाक सोन्या झाक सोन्या झाक.
बघा लेकरू दाखवून घ्यायला लागले. जात नाही तर चोरून नेतील.
लेकरानं झाकलं बरं का आमच्या. चडी काढून ठेवली लेकरानं सोन्यानं आमच्या होय.
मग काय.
चला आता स्वयंपाक चालू आहे. झाला स्वयंपाक की तोवर मी आवरते आणि जरा अवतार जरा चेंज करते, कपडे वगैरे चेंज करते, तोंड हात पाय धुते आणि मग
काय काय ए राघू, काय झालं?
हाय गाईज, खोटं बोलतात. मटण तर काय आणलेलं नाही, दिसत नाही तुम्हाला, दाखवलं का?
नाही नाही आणलंय मटण आणलंय.
नाही नाही हो.
हो का हो का. ए मम्मी दाखव का मटण दाखवत असे. आता मी दाखवतच असते चिकन. आता मी चिकन दाखवतच असते.
नको म्हणू तसं काय बी का बस चालू आहे ना.
आता मी
मटण वगैरे काय आणलं नाही.
नाही नाही मटण आणलेलंच आहे, मी दाखवतच असते आता.
काळी पिशवी दिसली म्हणून काय मटण नसते त्यात.
नाही त्याच्यामध्ये मटणच आहे. आता मी दाखवतच असते, पातेल्यात मटण चिकन ठेवून दाखवतच असते आता मी. थांबा गाईज.
येऊ द्या राग, बघू खरंच मटण आणलंय का.
<laughs> नाही एकच मिनिट थांबा गाईज, मी दाखवतच असते आता. दे गं मम्मी, दे लवकर, दे लवकर, दे लवकर, दे लवकर दे.
आता व्हिडिओ जॉईन करून दाखवू नका मटण मध्ये झालं.
नाही हो चालू व्हिडिओ हा कंटिन्यू आहे ना, मी इथंच थांबले ना. हा, बघा.
अंडे आणली ती.
गबरे.
लय शेवढं पोरगा बरं का गाईज. हो का, हो का, ह्यांच्यासाठी चिकन मागवलं. हो का, हे अंडे आहेत का गाईज? हो का, हे अंडे आहेत का? हे चिकन आहे तरी पण ते अंडे आहे. लई खवीस झालंय पोरग.
व्हिडिओ एडिट केलाय,
एवढी एवढं ते सुद्धा खायचं.
हा व्हिडिओ एडिट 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 घेतलाय एका मिनिटात एडिट.
व्हिडिओ एडिट केलाय.
काय एडिट? हा
चल
लोकांना माहिती आहे ना,
काय लोकांना माहिती?
ए एवढं पुढे
लोकांना माहिती आहे मी खोटं बोलत नाही, काय असेल ते खरं बोलतोय.
आ डायरेक्ट तोंडावर. हा
पडची
हा
राग आला तर चालेल ना.
ए पोरगा पडाल ग.
पडतो शंडी, हा बाबा. हो का, ही डेंजर पोरगा आहे का?
बस खाली.
ह्याला चडीच घातली नाही बघा.
आता ही पार्लर मधनं आल्या 3 वेळा मला म्हणतात मी गोरी दिसते का. आता सांगतोय काळ दिसतंय तर मग तीनदा म्हणतात गोरी दिसते का, गोरी दिसते का.
ब्लॉग चालू केला केला मला म्हणतोय नाही काळं दिसता तुम्ही म्हणून. बघा आता म्हणतोय नुसतं इथं काय तर बदल वाटतोय. मी म्हणलं जरा आयब्रो चांगले केले तरी जरा फेस क्लीन केले, म्हणतो नाही काळे दिसायला म्हणून. फक्त वेगळं काय वाटतं ह्याला, फक्त आयब्रो केले तेच.
आता मग ब्युटी पार्लर मध्ये काय करताय आम्हाला काय माहित.
एवढ्या गोऱ्या पुरीला, एवढ्या एवढ्या गोऱ्या पुरीला काळी म्हणून यांनी बदनाम केले.
रियालिटी बघा आणि इंस्टाग्राम वर बघा.
बघा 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 बघा, मी छानच दिसते. बघ छानच दिसते. कमेंट करून सांगा बरं का.
छान नाही,
आता त्या कॅमेरामॅनला कळलंच पाहिजे किंवा मी छान दिसते का कशी दिसते. कमेंट आलीच पाहिजे कशी दिसते.
कॅमेरामॅन पहिल्यांदा सांगितलं काळ दिसतंय म्हणून.
<laughs> अजिबात नाही. मी इथं थांबले ना, मग असे उजरा उजेडा थांबणार मी. बघा छान दिसते, वा खूप छान.
आता उजेडच म्हणून म्हणून पावडर लावून येतात.
नाही छानच दिसते ना? कमेंट करून सांगा किंवा मी कशी दिसते. हा?
आता असं म्हणून पावडर लावून आले काय?
नाही रे, खरंच नाही.
नाही नाही, गोर दिसायला लागले, पावडर लावली.
नाही रे, आता गावाकडे जाऊन तसं आता गोरं गोरं म्हणून काय उपयोग नाही. गावाकडे जाऊन काय ढेकून ऊनच यायचंय. गावाकडे मरणाचं ऊन आहे ह्यांच्या गावाकडे, ह्यांच्या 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 गावाकडे.
सोलापूर भाग म्हणलं तर उन्हाळाच असतो.
हो, सोलापूर माझं गाव, ह्यांचं पंढरपूर, तारापूर.
म्हणजे चिकन.
कुठं?
पंढरपूर फुलचिंचोली भीमा सहकारी साखर कारखाना.
हा, सगळ्यांनी या.
ए पिल्यान चिकन आणलं दावा धुवून यायला.
सगळ्यांनी गावची यात्रा आहे तर या.
हा,
रील स्टार येत आहेत, रील स्टारला भेटायचं असेल तरी भेटू शकता तुम्ही, घरी येऊ शकता.
डायरेक्ट घरी येऊ शकता. हो
आलं तर तुमच्यासाठी गोडाचं पण आहे, तिखटाचं पण आहे.
हो हो, नक्की या.
फक्त एवढंच की बजेटमध्ये या. अहो बजेट हालते म्हणजे फोन करून सांगा बाबा आम्ही एवढे देणार आहेत.
एवढे जण
कसं म्हणजे सोय करायला बरं
बघितला का डोळा मारू मारू सांगायला असं कर, त्याला पण समजते बर का, असं नाही काय.
बजेट.
आता तू म्हणा नाही चिकन.
हा
काय ग दोन चिकन नसतं धुवत सगळं
चिकन
हाय का चिकन आणलंय म्हणून सांगितलं चिकन देऊ म्हणल्यावर मध्ये छी
हाताला नाही, हाताला वास येतोय सगळा, मी नाही धुवत.
खायला छान वाटतंय का?
हा, खायला वाटतंय छान जा तिकडं.
हा हाताला वास येतोय.
हाताचा वास येतोय म्हणतात.
खायला मला छान वाटतंय खूप खूप. मला सगळ्यात जास्त मासे फ्राय केलेले आवडतात आणि चिकन मासे फ्राय केलेले आवडतात.
काय काय बघा किती सुशिक्षित बोलतात, मच्छी म्हणाय सोडून मासे.
<laughs> मी सुशिक्षित विशिक्षित काय नाही बाबा.
हा, ही तर कुल्फी विकायला चालू झालं तर कुल्फी द्या. किती रुपयाला कुल्फी? हा, 1 रुपयाला कुल्फी. वा वा, छान आहे, छान आहे.
तरी असं मला बोलवून घेतलंय.
घ्या पैसे घ्या.
आता मला मॅच बघायची होती पण काय.
लय नाद मॅच आला की तो का ती घेतली खुर्ची ही, त्या खुर्चीवर बसून ती चालू मॅच कडच.
मॅच बघावं लागते.
हो, ब्लॉग बनव म्हणलं ती नाही, काय रील बनवायची म्हणलं ती नाही. असं आहे, काय सांगायचं. शॉपिंग राहिली अजून 14 एप्रिलची. म्हणलं उद्या लवकर ये तर बघू म्हणतोय. त्याला मॅच सुधारणा आता काय.
किल्ल्याचं.
हा.
आब्रू केलं की आजी विचारती आब्रू केली का नाही आब्रू.
आबरू केली का म्हणते.
आब्रू केली का, आब्रू केली म्हणलं. आजी काय काय करेल दाखव रे तिकडं.
आजी सध्या काय करते? भाजीपाला नीट करते.
आजी भाजीपाला नीट करायली, भाजीपाला.
भाजीपाला, मिरच्या कापते, काय करू?
हो.
चिकनच्या भाजीमध्ये आजी मिरच्या टाकणार आहे.
आजी पण, हो, आजी पण येणार आहे बरं का जत्राला आमची. तू येणार आहे ना जत्राला?
हा, मग जायचं आहे.
हा, आजी पण येणार आहे आमची जत्राला.
आजीला म्हणलं चल तुला फुकट नेतो, मला म्हणते नको, 100 रुपये घे.
अरे अरे, अरे, मला फुकट नेणार सरकार आहे.
आजीला आजीला तिकीट नाही रे.
ते काय फुकट नेतो मला?
तिला म्हणलं की चल माझ्यासोबत, तुझं 10,000 रुपये मग गाडी खर्च भरतो.
हा, म्हणजे की किती हुशार बघा की आता. तिला तिकीट नाही म्हणल्यावर म्हणतं ना, तिला म्हणलं 1000 रुपये खर्च होऊ दे माझा.
आता मला तिकीट नाही म्हणून 1000 रुपये भरतो या.
हो.
बिन तिकिटाची असते तर हजार नव.
हो.
जा म्हातारी तिकडं गडबडत.
हो.
हाय का राव, एवढं माझं प्रेम आहे तरी सध्याला समजू शकत नाही राव तुम्ही.
हो. लय प्रेम आहे ग तुझ्या म्हातारीवर.
1000 रुपये राव गाडी खर्चाला माझ्या 1000 रुपये जाणार आहे, तुम्हाला समजत कसं नाही?
हो, नाही समजत ना आम्हाला, समजत नाही रे.
सोलापूरला जायला 350 रुपये तिकीट आहे.
होय की.
तिथनं पुढं 100 रुपये,
अरे, मला 350 नव,
हा.
450 रुपये,
हा.
400 रुपये, 2 रुपये
जायचे 500, यायचे 500.
हा.
तरी म्हणलं चल बाबा या खर्च करतो तर नको नको म्हणती.
हा. बघा आय.
नको नको, मला सरकार खर्च करतोय.
सरकार काय खरं नाही.
आयला हाय का, एवढं मी प्रेम करतो तरी म्हातारी मला अशी बोलते बघा.
अरे, एवढं करून काय प्रेम करतो?
हो, अच्छे दिन आने वाले, मोदी जी को लाने वाले.
मला सरकार सरकार माझ्यासाठी रोग मोकळा आहे.
हा.
बघ ते बघ.
बघा ती काय म्हणाल, काय काय इथं डायरेक्ट टीव्ही धुवू का म्हणा. का टीव्ही धुवायला लागलं पोरगा आता. ही तुमची टीव्ही धुवू का म्हण. बघा इथं, बघा ही शेवढं पोरग खाली करे आज दाखव. हो का, कशाने धुवायला टीव्ही बघू, दाखव दाखव.